महाराष्ट्राचे सुद्धा अनेक पर्यटक हिंदू पर्यटकांवरती हल्ला झालाय आणि धर्म विचारून गोळ्या घालण्याचा प्रकार समोर आला.
हिंदू पर्यटकांवर हल्ला झालाय. नाही नाही <clears throat> नेहमी सांगितलं जातं की आतंकवादी की आतंकवादचा कुठला रंग नसतो, तर मग इथून तर स्पष्ट कळलेलं आहे की आतंकवादाचा रंग हिरवाच आहे. आणि आम्ही जे वारंवार जेव्हा जिहादी आणि आतंकवाद्यांबद्दल बोलतो तेव्हा आम्हाला नेहमी <clears throat> secular च्या इकडे जे काही बाजूने बोलणारे, जे काही वळवळ करणारे जे काही लोक आहेत ते आता कुठल्या बिळामध्ये लपलेले आहेत हा प्रश्न मला विचारायचा आहे. कारण का काल गोळी मारण्या अगोदर माता भगिनींच्या डोक्यावर सिंदूर आहे का हे पाहिलं गेलं, त्यांचा धर्म विचारला गेला. मग आम्ही जे वारंवार बोलतोय की बाबा आतंकवाद आणि जिहादचा रंग हिरवाच आहे आणि ह्या वळवळणाऱ्या हिरवा जे वळवळणारे साप आहेत त्यांना जोपर्यंत आपण ठेचणार नाही तोपर्यंत अशा निष्पाप लोकांना ज्यांची काही चूक नाही त्यांना आपण गप्प <clears throat> त्यांच्या कधीच जीव आपण वाचू शकणार नाही. आणि म्हणून या हिरव्या सापांना ठेचलंच पाहिजे. तुम्ही काही आठवड्या अगोदर पाकिस्तानचे जे सैन्य प्रमुख आहेत त्यांचं भाषण तुम्ही आवर्जून ऐका. त्यांनी काय सांगितलेलं आहे की हिंदू आणि मुसलमान, हे मी बोलत नाही आहे पण पाकिस्तानचा सैन्य प्रमुख बोलतो, हिंदू आणि मुसलमान हे कधीच एकत्र राहू शकत नाही. पाकिस्तानाने आपला इतिहास कळला पाहिजे, पाकिस्तान लोकांनी आपला इतिहास समजला पाहिजे. ह्याचा अर्थ काय होतो? म्हणून आम्ही वारंवार बोलतोय हे जे काय आपल्या देशामध्ये हे जे काही जिहादी विचाराचे जे लोक आहेत त्यांना योग्य वेळी त्यांना जोपर्यंत आपण संपवत नाही तोपर्यंत हे असेच निष्पाप लोक मारले जातात. मग जे आमच्या हिंदुत्ववादी संघटना जे मागणी करतायत आता तिथे धर्म विचारून अगर गोळी मारली जात असेल तर आमचे जे हिंदुत्ववादी संघटना जे वारंवार मागणी करतायत की तुम्ही धर्म विचारून मग व्यवहार करा, खरेदी करा, मग त्याच्यात काय चूक आहे? त्याच्यात काही चूक नाही. अगर धर्म विचारून गोळी मारली जात असेल तर धर्म विचारून अगर व्यवहार होत असेल, खरेदी होत असेल तर त्याच्यामध्ये काही चूक नाही.
राऊत असं म्हणतात की त्याला अँगल दिला जातोय, मुस्लिम लोक पण तिथे होते.
यादी अगर तुम्ही मेलेल्या लोकांची बघितली तर त्याच्यामध्ये काही कुठलंही सगळे हिंदूच दिसत आहेत. म्हणून कदाचित डोळे तपासण्याचं जर वय आलं असेल तर डोळे तपासा, कुठेतरी बाळासाहेब ठाकरेंची आठवण कुठेतरी ठेवा.
जेव्हा काश्मीरी पंडितांवर जेव्हा हल्ले झालेले ना, किंवा आपल्या या हिंदू यात्रेवर हल्ले झाले, तेव्हा मुंबईमध्ये बसून बाळासाहेबांनी धाक दिलेली, नाही तर तुमची ह्याच प्लेन आम्ही उडायला देणार नाही. तेव्हा हा नालायक लोकप्रभामध्ये होता म्हणून त्याला कळणार नाही.
मुंबईमध्ये देखील आता सुरक्षा वाढवली गेली पाहिजे का?
कुठेतरी अमित शहांचं फेल्युअर आहे.
मुंबईमध्ये देखील अशा प्रकारची सुरक्षता वाढवली गेली पाहिजे?
बघा, एक लक्षात घ्या, आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय अमित शाह साहेब आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळे सुरक्षित आहोत. काल तुम्हाला माहिती आहे की पंतप्रधान साहेब बाहेरगावी होते, तेही सगळं सोडून लगेच त्यांनी विमानतळावर आल्या आल्या बैठक घेतली. आमचे गृहमंत्री अमितभाई शाह हे लगेच <clears throat> श्रीनगरकडे गेले, त्यांनी बैठका सुरू केलेल्या आहेत. म्हणून सगळ्या बाबतीमध्ये सरकार म्हणून आम्ही अलर्ट मोडवर आहोत.
संजय राऊत असे म्हणतायत की हे इंटेलिजन्स, गृह विभाग आणि अमित शहाचं फेल्युअर.
एक लक्षात घ्या, हे राजकारण करण्याची वेळ आहे का? मग कोरोना काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोरोनाचे बळी गेले, तेव्हा ह्याचाच मालक मुख्यमंत्री होता, तेव्हा राजीनामा मागण्याची हिंमत या संजय राजाराव राऊत नावाच्या कार्ट्यांनी केले होतं का? आज आमचे सक्षम गृहमंत्री अमितभाई आहेत. आता ते पुढे काय काय होतं ते बघा, कशी त्यांची हिंमत तोडली जाते हे खुल्या डोळ्यांनी पहा. हे तुझ्या मालकाला कधी जमलं नसतं.
हिंदी में बताइए.